शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Sanjay Kumar Suryavanshi, YouTube channel Krushimitra Sanjay Kumar Suryawanshi. आज आपण BSc ऍग्री धारक मनोज नांद्रे साहेब यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरनची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलला या ठिकाणी प्लॉट तयार केलेला आहे. तर मनोज साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुम्ही सगळ्यात प्रथमतः मातीमध्ये तुम्हाला बदल काय वाटला?
साहेब, आपण कॅरॉनचा बॉस वापरल्यापासून आपल्याला माती एकदम भुसभुशीत, गांडुळांचं पण प्रमाण बऱ्यापैकी जाणवत आहे.
हा, म्हणजे माती एकदम भुसभुशीत आहे आणि गांडूळ निर्मिती भरपूर आहे.
भुसभुशीत झाली. भरपूर आहे.
मग आता ह्या ठिकाणी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर तुम्हाला मालाची साईज, कलर कसा वाटतोय?
साहेब, मालाची साईज, कलर वगैरे एकदम छानपैकी व्यवस्थित झालेला आहे.
तुम्ही मागच्या वर्षी पण वापरलं होतं.
हो, गेल्या वर्षी पण वापरलं.
मागच्या वर्षी 15 मे, 14 मे 2024ला तुमचा बाग हार्वेस्टिंग झाला होता आणि यावेळी सुद्धा आता
हो हो. हार्वेस्टिंगच्या स्टेजला आहे, 4-5 दिवसात.
हार्वेस्टिंगच्या स्टेजला आहे आणि आज तारीख आहे 21 एप्रिल 2025.
25.
तर ही मालाची क्वालिटी, चमक, ही ग्लिजिंग, शायनिंग, हे असा प्लॉट तयार झाल्यानंतर तुम्ही पूर्ण समाधानी आहात का?
हो, 100%.
बरं, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी काय संदेश देऊ शकता बरं?
तर इतर शेतकऱ्यांसाठी तर मी एकच संदेश देऊ शकतो की आपण जो आपली कंटिन्यू प्रॅक्टिस चालू आहे ना, त्यात आपण कॅरॉन टेक्नॉलॉजीचा वापर केला तर आपल्याला 100% त्याचा फायदा होऊ शकतो.
हां हां म्हणजे तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला ॲडिशनल केरनची साथ घ्यायची, ज्यामुळं तुमच्या जमिनीतील जीवसृष्टी संतुलित होऊन त्या ठिकाणी तुम्हाला जबरदस्त असे रिझल्ट पाहायला मिळतील.
हो.
तर हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा असा प्लॉट आहे. निश्चित साईज पण एकदम जबरदस्त झालेली आहे. तिथं असं हे करा, हात लावा बरं, असा पूर्ण जर हे केलं, बोटं किती बसेल बघू आपण. इथं 4 बोटं आणि इथं 3, म्हणजे 7 बोटं जवळजवळ, म्हणजे 8 बोटं बसतात. ही अशी साईज पाहायला आपल्याला मिळते. अगदी सफरचंदासारखं या ठिकाणी पाहायला मिळत आहे.